हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बिर्याणी. गणपतीच्या दिवसांमध्ये पाहुण्यांची रेलचेल घरात कायमच असते. प्रत्येक वेळेला काय बेत करावा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला सतावतो. त्यावेळेला ही 10 ते 12 जणांसाठी पुरणारी अशी बिर्याणी याचा अंदाज या बिर्याणीमध्ये आहे. इथे मी साधारण 2.5 इंच इतकं अद्रक घेतलेलं आहे, 7-8 हिरव्या मिरच्या आणि 2 कांड्या लसणाच्या. आणि इथे मी भाज्या घेतल्या आहे ज्या मी छान कापून, निवडून आणि उकडून घेतलेल्या आहे. इथे बटाटा, वटाणा, फ्लावर, त्याचप्रमाणे गाजर, तोंडली आणि बीन्स हे सगळ्या भाज्या आपण यात घेतलेल्या आहेत. आता ह्या भाज्या आपल्याला छान मॅरिनेट करून घ्यायच्या आहे. आपण वाटून घेतलेल्या हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट आहे, यातली अर्धी पेस्ट आपण यात घालणार आहोत आणि उरलेली अर्धी पेस्ट आपण फोडणीच्या वेळेला टाकणार आहोत. आता या मॅरिनेशनमध्ये जाणार आहे जवळपास अर्धा लिटर इतकं दही. हे अर्धा लिटर 500 ग्रॅम इतकं दही आहे, हे आपण यात सगळं घालून घेणार आहोत. आता यात आपण मसाले घालून घेऊयात. इथे मी जवळपास 2.5 चमचे इतका बिर्याणी मसाला घेतलेला आहे. 2.5 चमचे बिर्याणी मसाला, लाल तिखट साधारण 2 चमचे, चमचा हा फुल चमचा भरून घेतलेला आहे, असा ह्या चमच्याचा अंदाज आहे. 2 चमचे इतकं लाल तिखट, 2.5 चमचे बिर्याणी मसाला आणि साधारण 2 चमचे इतका किचन किंग मसाला यात घातला आहे. आता भाज्या मॅरिनेशनसाठी आपल्याला जितकं अंदाजे मीठ लागणार आहे ते मीठ आपण यात टाकूया. आता हे मीठ टाकल्यानंतर यात आपण धुवून बारीक चिरून घेतलेला मशरूम टाकणार आहे. हा मशरूम साधारण 500 ग्रॅम इतका मशरूम आहे. हा सगळा मशरूम आपण आता या भाज्यांमध्ये टाकूया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हा कट करून घेऊ शकता. मी साधारण एका मशरूमचे 2, 3 किंवा 4ही पार्ट केलेले आहेत. छोटा मोठा आकारानुसार त्याचे पार्ट ठरवले आहेत. इथे मी जवळपास 4 टोमॅटो आणि 4 कांदे घेतलेले आहे. यातला अर्धा कांदा आणि अर्धा टोमॅटो आपण मॅरिनेशनला टाकणार आहोत आणि उरलेला अर्धा कांदा आणि टोमॅटो आपण फोडणीला घालणार आहोत. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते आपण छान हाताने मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला सगळा मसाला सगळ्या भाज्यांना व्यवस्थित लागला जाईल. इथे कोथिंबीर आणि पुदिना मी धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता यातली थोडीफार कोथिंबीर आणि पुदिना आपण मॅरिनेशनला टाकून घेऊया. आता हे कोथिंबीर आणि पुदिनाही आपण छान या भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला हा जो मसाला आहे तो भाज्यांना अशा प्रकारे कोट करायचा आहे, कुठलीही भाजी अशी सुटली नाही पाहिजे आणि छान हा मसाला कोट झाला पाहिजे. आता हा कोट करून मसाला आपण मॅरिनेशनला ठेवणार आहोत साधारण अर्धा ते पाऊण तास. इथे मी ह्या कपाच्या मेजरमेंटने जवळपास 11 कप इतका बासमती राईस घेतलेला आहे, बिर्याणी राईस. आता हा 2-3 पाण्याने धुवून स्वच्छ आपण भिजत ठेवणार आहोत. आता आपण भात उकळण्यासाठी किंवा भात शिजण्यासाठी हे पाणी ठेवलं आहे. यामध्ये साधारण 2 चमचे इतके जिरे आणि तेजपत्ता, मी 2 तेजपत्ता घेतलेला आहे, एक तोडून असा घातलेला आहे. आता यात खडे मसाले घालून घेऊया. एक मोठी वेलची, त्याचबरोबर यात हिरवी वेलची आपण 4 घालणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या अंदाजाने तुमचे मसाले, खडे मसाले यात घालू शकता. तिखट जसं तुम्हाला कमी जास्त हवं असेल तुम्ही त्या अंदाजे यात खडे मसाले घालू शकता. मी इथे जरा तिखट या अंदाजाने हे मसाले घातलेले आहेत. आता यामध्ये आपण घालणार आहोत वेलशेंग. इथे मी 2 वेलशेंग घातले आहे यामध्ये. ह्या वेलशेंग बिर्याणीमध्ये खास करून वापरल्या जातात, जेणेकरून बिर्याणीला एक छान सुवास येतो. यासाठी या वेलशेंगाचा वापर बिर्याणीत केला जातो. इथे मी मिरे, स्टार फूल आणि लवंगा घालून घेतले आहे. अंदाजे 5-6 या अंदाजे घातले आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. इथे आता मी दालचिनी एक तुकडा इतका घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे जे मिश्रण आहे ते आपण छान उकळून देणार आहोत आणि याला चांगली उकळी आल्यानंतर आपण भिजत ठेवलेले तांदूळ यात घालून छान हा भात शिजून घेणार आहोत. आपल्याला भात साधारण 70% इतका भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यापेक्षा अधिक शिजवायचा नाही आहे. हे भिजत घातलेले तांदूळ आहे, यातलं पाणी काढून आपण हा भात तांदूळ छान कढईत आपल्या घालून घेणार आहोत आणि छान हा भात शिजल्यानंतर यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ते आपण सगळं काढून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता साधारण 70% इतका भात आपला शिजलेला आहे. आता हे पाणी आपण सगळं काढून घेऊया आणि आता फोडणीची तयारी करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये, मोठ्या पातेल्यामध्ये साधारण 3 चमचे इतकं तूप घातलं आहे. हे तूप छान गरम झाल्यानंतर आपण यात साधारण मी मोठे 2 चमचे इतकं तेल यात घातलं आहे. तुम्ही तेल किंवा तूप तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी योग्य आहे. मी मोठे 2 चमचे इतकं यात तेल घातलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालून घेणार आहोत खडे मसाले. खडे मसाले जे आपण पहिले भातामध्ये घातले होते तेच खडे मसाले आपण यात घालणार आहोत. 2 तेजपत्ता, 1 दालचिनीची काडी, 1 शेंग, 1 मोठी वेलची, 4 छोट्या वेलची. जे प्रमाण आपण भात शिजवण्यासाठी घातलं होतं त्याच अंदाजे आपण यातही सगळे खडे मसाले टाकूया आणि हा मसाला छान परतवून घेऊया. आणि यात टाकणार आहोत आपण शहाजिरे. आता हे जो उरलेला आपला कांदा आणि टोमॅटो होता अर्धा, तो आपण यात घातला आहे आणि छान आता हे कांदा आणि टोमॅटो आपण परतवून घेऊया. आता यात हिरवी मिरची, लसूण, अद्रकची जी पेस्ट होती ती आता आपण यात सगळी टाकून छान परतवून घेऊया. आणि ही साधारण आपल्याला 2 ते 3 मिनटं इतकी परतवून घ्यायची आहे, जेणेकरून लसूण आणि अद्रकचा जो कच्चेपणा आहे तो कमी होईल. 2-3 मिनटात ही मिरची, कांदा, लसूण हे सगळं छान परतलं जातं. 2-3 मिनटं आपल्याला सारखं हलवत हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता 2 ते 3 मिनटानंतर आपण मॅरिनेट करून घेतलेल्या सगळ्या भाज्या आपण यात टाकणार आहोत आणि हे मिश्रण छान आपल्याला भाज्या पूर्ण शिजेपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. आता ह्या भाज्या छान शिजल्या आहेत. इथे मी मसाला घेतला आहे. इथे यामध्ये आपण घेतलेला आहे बिर्याणी मसाला, साधारण 2.5 ते 3 चमचे बिर्याणी मसाला, 2.5 ते 3 चमचे आपला किचन किंग मसाला, लाल तिखट, त्याचप्रमाणे धना पावडर, हे सगळे मसाले आपण यात घातलेले आहे. आणि आता साधारण इथे आपण 50 ते 60 ग्रॅम इतकं बटर आपण यात घातलं आहे. आता हे मिश्रण छान पुन्हा एकदा आपण परतवून घेऊया. आता हे मिश्रण छान परतल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता मीठ टाकल्यानंतरही आपल्याला 3 ते 4 मिनटं छान हा मसाला भाज्यांबरोबर 1 ते 1.5 मिनटं परतवून घ्यायचा आहे.
आपल्या भाज्या छान शिजल्या आहेत आणि आता आपण ह्या अर्ध्या भाज्या काढून घेऊया. म्हणजे हा अर्धा मसाला काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला बिर्याणीची आता लेअर लावायची आहे. आता अर्धा मसाला इतका किंवा अर्ध्या भाज्या आपण यात प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता इथे आपण जो शिजवून घेतलेला भात आहे त्याची लेअर लावूया. मी इथे मशरूमचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मशरूमच्या जागेवर पनीरचा वापरही करू शकतात, म्हणजे तुमची होईल पनीर बिर्याणी. इथे झाली आहे आपली मशरूम बिर्याणी. आता आपण अशा पद्धतीने सफेद भात आणि भाजी अशी लेअर लावून घेणार आहोत. आता भात घातल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. आता यावर पुन्हा आपण भाजीची लेअर लावणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला लेअर टू लेअर लावून ही बिर्याणी तयार करून घ्यायची आहे. आता भाजी टाकल्यानंतर यावर पुन्हा आपल्याला व्हाईट भाताची लेअर लावायची आहे. आता व्हाईट भाताची लेअर टाकल्यानंतर यामध्ये मी फूड कलरचा वापर केलेला आहे, ग्रीन आणि रेड. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फूड कलरचा वापर करा, अन्यथा तुम्ही फूड कलर स्किप करू शकता. यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनटं साधारण बिर्याणी झाकून होऊन द्यायची आहे. नंतर आपली बिर्याणी तयार आहे. आता ही बिर्याणी तुम्ही बघू शकता, अगदी छान अशी दिसते आहे. खाली मसाला, वरती भात, अशा पद्धतीने ही बिर्याणी आपली तयार झालेली आहे. आता सर्व करूया. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.